विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून अधिवेशनाचे तीन दिवस वाढवले. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जे ठरलं त्यानुसार कामकाज सुरू, फडणवीसांनी केलं स्पष्ट. अंतिम आठवडा प्रस्ताव असल्यामुळे अधिवेशन लवकर गुंडाळणार असल्याची होती चर्चा. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यासाठी आमची ना नाही, मात्र आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मोठं वक्तव्य. सार्वजनिक क्षेत्रामधील उपक्रमांसाठी विशेष अभय योजना, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून विधानसभेमध्ये विधेयक सादर. विशेष अशा योजनांमुळे थकबाकीच्या तडजोडीला आता गती मिळेल. येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीसाठी सीबीएसई पॅटर्न राबवणार, तर दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी वर्षभर सीबीएसई अभ्यासक्रम, शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांची माहिती. राज्यामधील सर्व शाळा एक एप्रिलपासून सुरू होणार. शाळांचं वार्षिक वेळापत्रक सीबीएसई प्रमाणे होणार. मे महिन्यामध्ये सुट्टी, जूनपासून पुन्हा शाळा, विधान परिषदेमध्ये मंत्री दादा भुसे यांची माहिती. विधान परिषदेमध्ये माथाडी कामगार विधेयक मंजूर. कायद्यामध्ये कालानुरूप बदल करण्याच्या तरतुदीच्या संदर्भातलं विधेयक मंजूर. विरोधकांकडून विधेयक मंजूर करण्यासाठी प्रचंड विरोध. विधेयक माथाडी कामगारांच्या चांगल्या भविष्यासाठी, कामगार मंत्री फुंडकर यांची प्रतिक्रिया. तर हितसंबंधांची बैठक घेऊन विरोधकांच्या आक्षेपांचे निराकरण करू, फुंडकर यांचं आश्वासन. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, भास्कर जाधव यांनी घेतली भेट. विधानसभा विरोधी पक्षनेते पदाच्या संदर्भात ही भेट झाल्याची माहिती. विधानभवनामध्ये आदित्य ठाकरे आणि मंत्री बावनकुळे यांची भेट. दोघांमध्ये उपस्थितीबाबत संवाद. यावेळेला जितेंद्र आव्हाड आणि भास्कर जाधव सुद्धा उपस्थित. राज्यामधील सर्व खाणींची ड्रोन पाहणी करणारे बेकायदेशीर उत्खनन टाळण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेमध्ये घोषणा. यासाठी तहसीलदारांना दोषी धरणार, बावनकुळे यांची माहिती.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.